ओटीचं सामान इथे बाहेर घ्यायचं. हे बघा पाठी मंदिर आहे, मी दाखवते नक्की तुम्हाला. आता आलेलो जी प्रभादेवी मातेची जत्रा आहे ना, त्या देवीच्या दर्शनाला आलोय. पण आपण शूटिंग नाही करू शकत, कारण तिथे बोर्ड लावलाय की शूटिंग करायला सक्त मनाई आहे. तर आपण बाहेरूनच मंदिराचं दर्शन म्हणजे शूटिंग केलंय, ते तुम्ही बघा. चला देवीचं दर्शन तुम्ही आज जाऊन घेऊ शकता. चला आता आपण आलेलो आहोत प्रभादेवी मातेच्या जत्रेला. तर आपण आता सगळेच मी तुम्हाला स्टॉल दाखवणार आहे, जमेल तेवढे. आणि जर नवीन काय असेल ना ते जास्त प्रमाणात दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या नक्की चॅनेलला, सरिता व्लॉग चॅनेलला भेट द्या आणि ही व्हिडिओ बघा आणि चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. कोण आहे? कोणी हे बघा. आणि किचनला ना खूप गर्दी आहे किचन घेण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या. ठीक आहे, हे आपलं काय आहे, जादू सिकी आहे. हे बघा, तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की बघा. संग राहा नाही तर चुकशील. तरी आज बरं हा नाही, लहान मुलगी आहे माझ्या बरोबर, चुकायची भीती वाटते ना म्हणून तिला म्हंटल. तरी शनिवारी नाही आलोय पण, नाही तर माहितीये ना शीतल दाखवते, करताना असेल तर दाखवायला पाहिजे ना. हे बघा सगळी खेळणी ना वेगवेगळ्या रेटची आहे. शीतल काय रेटची आहे? हे बघा बाहेर तर महाग भेटतात ना, एकशे वीस रुपये आहे. सेल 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 एकशे वीस. असं हे खेळण्यांचं मुलांचं आवडतं स्टॉल. आता हा कोणता आहे? हा बघा, हा बायकांचा आवडता स्टॉल. क्लिप वगैरे बघा सगळे आहेत. हे बघा कानातले, कानातले खूप छान छान आहे. झुमके वगैरे बघा छोटे छोटे ना छान आहे. मला ते असे आवडतात, फक्त अडकवतात ना स्क्रू, बिना स्क्रू तसे आवडतात. मी दाखवते बघा इथे ना असे छान छान कानातले आहेत, हेअरबँड आहे. तर तुम्ही येऊन बघा आणि पसंती पडतील ना तसे घ्या. मंगळसूत्र सुद्धा आहेत.
आपण बाळासाहेबांच्या जयंती निमित्त आपण आयोजित केलेले आहे आणि हे याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्या.
आता हे सर्वांचं आवडतं स्प्रिंग रोल बघा कसे तयार करतायत.
प्रभादेवी मातेचा हा वार्षिकोत्सव सर्व प्रभादेवीकर आणि इतर आसपासच्या परिसरातील नागरिक अगदी आतुरतेने आपण वाट पाहत असतो.
हे बघा या मसाल्यामध्ये टाकतात, या मसाल्यामध्ये टाकतात आणि मग इथे फ्राय करतात.
प्रभादेवी माता म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांची दुसरी कुलदेवता. आपल्या घराण्याची जशी कुलदेवता असते तशी आपल्या सर्व प्रभा प्रभादेवी माता ही कुलदेवता आहे.
अच्छा कितीला या? हा इथे रेट लिहिलेत म्हणते ती. पन्नासला आहे, ऐंशीला आहे, शंभरला आहे, ठीक आहे.
हाच आशीर्वाद आपल्याला वर्षभरासाठी पुरेसा.
हा बघा कसा तयार केलाय,
अडचणीशिवाय मी सर्व भक्तगणांना विनंती करेन, जशी वेळ जाईल, जशा तारीख वाढतील त्याप्रमाणे या जत्रोत्सवामध्ये खूप मजा उचलायची आहे.
मायोनीज वगैरे सर्व लावून देत आहेत.
कृपा करून आपण या जत्रोत्सवाची तुम्ही आम्ही मिळून सर्वांनी मिळून हा जत्रोत्सव मोठा कसा होईल, या जत्रोत्सवाची शान कशी वाढेल याची काळजी घ्यायची आहे.
कितीपर्यंत आहे विचार ना. हा हा सुद्धा एकशे वीस लाच आहेत
विशेष म्हणजे विशेष बाब म्हणजे या जत्रोत्सवामध्ये चांदेरकर खाजा असो, मालवणचं प्रोडक्ट असतो किंवा आणखीन बऱ्याचशा केली जाते.
खेळणी. म्हणजे प्राइस कसे वेगवेगळे असणार. तेव्हा कप बघा किती सुंदर आहे, चिनी मातीचे, एक साठ रुपयाला आहे.
आणि विशेष म्हणजे हे सर्व सगळे स्टॉल लावलेले आहेत.
बघा माझी मैत्रीण शीतल बघते.
त्याचप्रमाणे शाखेच्या बाजूला सुद्धा नेटवर्किंगचा जो ठसा उमटवलेला आहे ते.
अगरबत्ती स्टँड आहे बघा, खूप छान आहे, चिनी मातीचं आहे आणि साठ रुपयाला एक आहे. बघा यांच्याकडे मातीची भांडी आहेत, म्हणजे कळेल. हा हे बघा या ताई सांगतायत.
हां,
नाव काय ताई तुमचं?
ॲक्च्युली माझं नाव दीपेक्षा पाटकर.
हा
अ, आम्ही आम्ही स्वतः आम्ही अ, कुंभारच आहोत.
अच्छा.
मातीचा यूज चांगला आहे.
हा
मटकं म्हणजे हल्ली सगळीच जण घरामध्ये ठेवत नाही, सगळ्यांकडे फिल्टर्स असतात, बरोबर ना?
हा
तर त्याच्यामुळे मातीच्या आपण बॉटल्स वगैरे का केलेत, कारण की आपण पाणी भरून ठेवू शकतो आणि ते यूज करू शकतो.
हा
हे आहेत चिकन बनवायला, मच्छी बनवायला.
भांडी सुद्धा आहेत बघा. हा तर कितीपर्यंत प्राइस सांगा?
ही याची फि फाय फिफ्टी फ्राय ही फाय फिफ्टी आहे.
फाय फिफ्टी आहे आणि फिक्स असणार
नाही नाही, आम्ही ती डिस्काउंट देणार.
डिस्काउंट? हा ताई बघा डिस्काउंट देणार आहे, तुम्ही येऊन भेट द्या.
हां, डिस्काउंट देणार, हो. भेट देऊ शकता.
हा
त्याच्यानंतर हा डिनर सेट आहे. असे दोन, एक घेतला तर सहाशे रुपये, पण दोन आम्ही सेट आहे आमचा हा पूर्ण, तो तुम्ही आम्ही हजारला देतो, दोनशे रुपये डिस्काउंट.
हा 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 दोनशे रुपये डिस्काउंट, बरोबर.
गुल्लक आहेत आमच्याकडे. हे अ, दही लावायचं भांडं आहे.
गुल्लक आहे. हम्म
त्याच्यानंतर हे ह्याच्यामध्ये भाकरी पण होऊ शकते.
हा हे सो माती आहे ना?
अ, तुम्ही याच्यामध्ये डोसा पण करू शकता. मातीचं आहे आणि त्याच्यावरती कोटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती डोसा पण तुम्ही बनवू शकता.
अरे हा, अच्छा.
त्याच्यानंतर अ, हा दोनशेला आहे, पण आम्ही डिस्काउंट देणार
तो कितीला आहे तवा? कितीला आहे?
प्रभादेवी
त्याच्यावरती.
हा हा
मातेच्या दर्शनास येणाऱ्या
तुम्ही भेट द्या,
म्हणजे कोणत्याही
सर्व भाविकांचे
हा ना, तुम्ही भेट द्या,
भांड्यांवरती
महाराष्ट्र
आम्ही
डिस्काउंट आहे.
नवनिर्माण सेना
डिस्काउंट देणार आहोत.
हा
शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णव माजी नगरसेवक
त्याच्यानंतर हा गुल्लक आहे हंड्रेड रुपीजचा, पण हा तुम्ही एटी रुपीजला आम्ही देणार
हा लोणचं वगैरे, बरोबर.
संतोष बाळ समृद्धीचे व भरभराटीचे जावो प्रभादेवी मातेच्या चरणी प्रार्थना.
लोणच्यासाठी. आणि हा छोटा पण आहे एक. अ, आपण अ, सकाळी उठून पाणी पितो, त्यासाठी हे अ, भांडी आहे.
हा पाणी पिण्या.
तर आर्टिस्ट आहे,
आपण आपल्यासोबत आणलेल्या
हा
पंचा वगैरे आम्ही स्वतः
लहान मुलांचा हात सोडू नये.
अच्छा,
हाताने अ,
कोणत्याही
हे
सगळं केलेलं आहे.
आपत्कालीन परिस्थितीत मनसे मदत
स्वतः पेंटिंग. नक्की त्यांच्या स्टॉलला भेट द्या. हे बघा
नक्की भेट द्या आमच्या स्टॉलला. तुमचं नाव काय? डायरेक्ट तुम्ही ह्याच्यावरती जाऊन बघू शकता इन्स्टावर.
सांभाळावे. खिसे कापून चोर साखळी चोरांपासून सावध रहा.
इंस्टावर.
धुरी यांकडून मनपूर्वक स्वागत.
कसं आहे भैया? कितने का? शंभर रुपये. सौ का एक आहे? सौ का एक आहे म्हणतोय. हे बघा छोट्या छोट्या मुली किंवा मोठ्याही मुली घालू शकतात. हे बघा वेगवेगळे हार आहेत.
सर्व भाविकांना विनंती आहे की आपण सर्वांनी स्वच्छतेचे भान राखावे,
बाहेर खूप महाग भेटतात, पण यांचे कसे स्टॉल नाहीत ना, हे रस्त्यावर जे बसतात ना ते कमी किमतीत देतात. अरे वा खूप छान आहे बघा डॉल बघा.
फोल्डिंग डॉल है, बैठने वाली रबड़ की डॉल है, फोल्ड होती है वो सारी डॉल, रबड़ है वो।
जेणेकरून स्थानिक नागरिकांना आणि रहिवाशांना
रबर डॉल आहे फोल्डिंग.
किचन निकल जाता है, लग जाता है, दोनों चीज है.
नावालाच किचन आहे म्हणतो, ती बसते वगैरे, फोल्ड वगैरे होते.
ये हाथ का ऐसा फोल्डिंग वाला है, फोल्ड होता है.
बघा दाखवतोय तो हात वगैरे बघा दाखवलं त्याने. मग त्यामुळे ना मुलांचं आहे बघा, मुलांचं आकर्षण आहे मेन हे. शीतल सुद्धा बघते त्या मुलीचा हात मोडून.
ये टूटती नहीं है, रबड़ की है, प्लास्टिक नहीं, रबड़ है.
शीतलने हात मोडला त्या मुलीचा आहे बघा.
ये देखो, ये देखो, ये फोल्ड है, फोल्डिंग वाला है सब.
इथे
बाय डेढ़ से, दोन से, अढ़ाई से.
बघा अडीचशे, दोनशे, दीडशे.
वो वाले फोल्डेबल है.
आता आपला मुलींचा आवडता बघा स्टॉल.
हॅलो.
शीतल बघते.
यात्रेत येणाऱ्या भाविकांचे हार्दिक मनपूर्वक स्वागत स्वागत भाविकांना
रबर बँड आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहे बघा.
आपल्या सोबत असलेल्या लहान मुलांचा हात धरून
नॉर्मली म्हणजे सगळ्या जत्रेला बघा असतं ना तसं बहुतेक आहे, पण काय वेगळं असेल ना तर नक्की तुम्हाला मी दाखवेन. हे काय बघा इकडे खेळणीच आहेत, पण मला कसं तुम्हाला जरा नवीन काय असेल तर दाखवायचं आहे. खेळण्यांवर मी झपझप झपझप मारते. नॉर्मली प्राइस सुद्धा वगैरे तशीच असतात हे बघा. पण ही भांडी मला वाटतं प्रत्येक जत्रेत नसतात, मी तर नाही बघितले.
कैसा
चमचे कसे आहेत?
प्रभादेवीच्या यात्रेत आलेल्या
वीसला एक आहे म्हणते बघा, चांगले जाड चमचे आहेत, तर तुम्ही घेऊ शकता.
सर्व यात्रेकरूंचं शिवसेना शाखेच्या वतीनं सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपल्या सर्वांची आणि प्रभादेवीकरांची नवसाला पावणारी
ग्लास आहेत, कप आहे. मारलं तुला शीतलला लहान मुलांनी डोक्यात टपलीच मारली. हे बघा ड्रेस आहे
Two fifty.
आणि टू फिफ्टी.
प्रभादेवीकरांचं आदरस्थान, एक श्रद्धास्थान म्हणून तीनशे वर्षापूर्वी
किती कोणती कोणती साईज आहे? साईज forty six.
X L, double X L, triple X L.
ज्या मातेने या प्रभादेवीकरांना तसंच
शेवट शेवटी कुठपर्यंत आहे?
लास्ट कौन सा है?
तिच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांना
फोर एक्सेल,
Five X L.
भरभरून आशीर्वाद दिले.
फाय एक्सेल पर्यंत आहे प्राइस, हे साईज. तर साईज नुसार ड्रेसच्या किमती वाढणार आणि आणि ते देणार त्या कमी करून.
आम्ही आजच्या या शुभदिनी मातेचरणी गाराणा घालतोय की मनो
बॅग कितीला आहे?
तीनशे वर्षापूर्वी
शंभर रुपयाला आहे बघा. छान छान बॅग आहेत आणि तुम्हाला पाहिजे तसं
मुंबईतील सर्वात
Carpet पण आहे.
कार्पेट पण आहे.
प्रसिद्ध आणि नवसाला पावणारी प्रभादेवीतील प्रभादेवीचं मंदिर
बॅगा खूप छान छान आहेत बघा, शंभरला. आणि तुम्ही असं घेऊन त्यांना कसं मदत सुद्धा करू शकता.
आपल्या मुंबईतील पौर्णिमेला
मी आता हे कसं बाकीचं हे पटापट दाखवणार आहे, पण जर काय नवीन
प्रभादेवीकरच नव्हे तर महाराष्ट्र आणि पावनभूमीत आलेल्या सर्व भक्तगणांचं शिवसेना शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णवच्या वतीनं महेशजी सावंत, शाखा प्रमुख संजयजी भगत तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि प्रभादेवीकरांच्या वतीनं सर्वांना मानाचा मुजरा या पावनभूमीत आलेल्या भक्तांसाठी.
शंभरला कोणती घ्या. हे बघा क्लिपा किती बघा, गजरे, फुलं वगैरे सगळं आहे. तर ना तुम्हाला ही कशी प्रभादेवीची मोठी जत्रा आहे आणि तुम्हाला सगळंच भेटेल या जत्रेमध्ये.
तसेच गेली सात वर्ष प्रभादेवी विभागात सातत्याने प्रभादेवीकरांच्या.
साप सुद्धा आहे बघा. हा बघा बाबू बाबू,
सेवा करत असलेले नाद नफा ना तोटा या तत्वावर सुरू केलेल्या सारंग बंधू वडापाव केंद्र या केंद्राला आपण अवश्य भेट द्या.
हे बघा, सापसुद्धा आहे. खेळणी बघा वेगवेगळी छान आहे.
गरमागरम बटाटा वडा, चटकदार कुरकुरीत कांदा
वडा,
आणि विविध पदार्थ एकाच ठिकाणी चविष्ट मिळण्यासाठी माल खाऊ ऐसा, बर्बाद न हो पैसा, आणि त्याचसाठी गेली साठ वर्षे अविरत सेवा करत असलेले सारंग बंधू यांच्या या उपहारगृहाला आपण अवश्य भेट द्या.
ज्वेलरी आहे बघा, ड्रेस आहेत. मी मला जरा ना काय वेगळं असेल ना तर मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. हे बघा, हे मला वाटतं कोणत्या जत्रेत एवढं नसतं. कितीला आहे ते?
आतापर्यंत ज्या त्या यात्रेकरूंनी आमच्या या उपहारगृहाला भेट दिली त्याबद्दल सारंग बंधू त्यांचे सदैव ऋणी राहतील.
कोणताही कोणताही घ्या, तीस रुपयाला आहे बघा. हे बघा, छान आहे. हे बघा, खुर्ची कितीला आहे? एकशे अस्सी खुर्ची आहे बघा. बाटब साडेतीनशे. बाटब आहे ना साडेतीनशेला आहे आणि ते कमी करून देतील. हा ते बघा कमी करून देतील म्हणताय. तर तुम्ही या जत्रेमध्ये. आणि तसं खेळणीच आहे, पण मला जरा काय वेगळं असेल ना तर दाखवायचं तुम्हाला, कारण मग प्रत्येक जत्रेत तेच तेच असतं ना. विचार कितीला आहे?
कैसा है?
काय पण ते ससा आहे का काय आहे? डॉगी आहे, पपी आहे.
डॉगी है.
कितीला आहे म्हणतो ससा? बघा अर्धा कितीला आहे? कोणचा बी कोणताही घ्या, शंभर रुपये. बघा हे बघा कासव किती छान आहे. अगं तोंड दाखव ना, आडवं धर आडवं.
प्रभादेवी मातेच्या यात्रेत येणाऱ्या भाविकांचे शाखा मनसे शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णवच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
हा असं. हा कासव, त्याला विचार जिंकलास तर त्याचं अभिनंदन नाही केलं कासवाचं.
यात्रेत येताना आपल्यासोबत आलेल्या लहान मुलांचे तसेच ज्येष्ठ नागरिकांना ची काळजी घ्यायची आहे.
तू कासव जिंकला ना, बघा हाय कासव, तुझं अभिनंदन. सशाला हरवलं. अगं ससा तिथेच आहे.
चैन साखळी चोरांपासून आपण सावध राहायचं आहे.
हा काय ससा, हे बघा <laughs> दोघेही धरले शीतलने.
यात्रेत कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आपण संपर्क साधायचा आहे.
ससा आणि कासव परत शर्यत लागणार आहे. बघूया आता कोण जिंकतं. चला
तसेच आपले मुंबई पोलीस यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
बघा खेळणीच आहे ते, मगाशी मी दाखवलंय.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक मंत्र दिला.
हे दिवे, दिवे नाही हे मातीची बघा छोटी छोटी कप आहेत, खेळणी आहे.
तो मंत्र असा आहे, प्रश्न जिथे जनतेचे मार्ग तिथे मनसेचा. तेव्हा विभागातील नागरिकांना तसेच भाविकांना आम्ही आवाहन करत आहोत की यात्रेत कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत आपण आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण तसेच यात्रेतून दुचाकी स्वारांनी गर्दीतनं आपले दुचाकी
तरी आज फिरायला भेटतं. शनिवार रविवार ना फुल गर्दी असते, कारण जत्रा आत्ताच सुरू झाली ना, तर एवढी काही गर्दी नाहीये. हे बघा जरा मोकळं आहे. उद्या परवा आला तर चालायला सो नाही भेटणार बघा. आता आता काय एवढी गर्दी नाही ना, त्यामुळे ते स्वस्त बसलेत.
जास्तीत जास्त करून न काढता येईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून यात्रेकरूंना कोणत्याही प्रकारे होणार नाही या आपण काळजी घ्यायची आहे.
मुलांचं आकर्षण. उद्या फुल गर्दी असणार.
नवसाला पावणारा प्रभादेवी मातेकडे आम्ही
उद्या शुक्रवार आहे. अच्छा, शनिवार रविवार फुल गर्दी असते. खेळणी.
समाधानात ठेव, ऐश्वर्यात ठेव.
हा, ते हे नाही आहे. खेळणी बघा, उंदीर सुद्धा आहे. कुठं एरोप्लेन आहे. सगळे चमचे बघा दहा रुपयाला मिळतोय, पन्नास रुपयाला एक आहे. आणि हे जुडा
हे कसं आहे?
शीतल, आता काय काय नेल पेंट वगैरे.
कसं आहे नेल पेंट? वीस रुपये. आणि हे आणि हे
हे बघा, ही नेल पेंट वीस पासून सुरुवात आहे. ही किती?
वीस.
ही वीस म्हणाला, ही पण वीस, तीस.
ही पण वीस. तीस.
अच्छा, हे बघ काय आहे,
नेल पेंट काढायचं, नेल रिमूव्हर,
हे आहे. हा, अच्छा,
आयलायनर, हे मस्कारा,
हे बघा सगळं मेकअपचं सामान आहे आणि ब्रँडेड सुद्धा आहे.
मेकअप सेट पण आहे,
मेकअप सेट हे बघा, मेकअप सेट पण आहे.
क्रेयॉन्स पण आहे, लिपस्टिक क्रेयॉन्स मध्ये पण आहे,
अच्छा बघा, हे नाव मला नाही माहिती पण कुठे आहे?
हे ब्रशेस आहे आणि मेकअप रिमूव्हर आहे,
हा बघा, हे ब्रशेस आहे. हम्म आणि हे लिप लायनर ना, ही लिपस्टिक आहे.
पेन्सिल आहे, लिपस्टिक आहे. हा,
अच्छा,
तुला कसं माहिती फोन केलेला? तोंडाला पाणी आहे.
नाही, ह्याचे किती मसाले आहेत? ह्याचे सुद्धा बाराच मसाले आहेत बघा. किती? दहा दहा रुपये ना? वीस आणि तीस देतो तो. बोर वगैरे आहेत. शीतल, तोंडाचं पाणी पुस, चल. मस्करी हा मस्करी. हे बघा कसली, हा, कितीला आहेत?
कसं? वीस रुपये. कोणतं बी?
कोणताही? अरे वा, मस्त बघा, कोणतीही घ्या, वीस रुपयाला आहे. बघा तुमच्या घरात काय नाही आहे ना, स्टीलची आहे चांगली, तर येऊन घ्या तुम्ही. बघा तुम्हाला घरातले छोटे छोटे वस्तू आहे ना, काही म्हणजे ना, ही खूप मोठी जत्रा असते आणि आता नंतर शनिवार रविवार तर खूप गर्दी होणार आहे, तर तुम्ही ना लवकरात लवकर येऊन जा. हे दीडशे रुपये म्हणतो, दीडशे, आणि हे शंभर रुपये म्हणतो. हा बघा, या सगळे शंभर रुपये आहेत आणि त्या दीडशेला आहे म्हणालो. नाही दाखवायचे तर जरा वेगळं दाखवायचंय. तर बघा ही लाकडीची लाकडी सगळं. हे बघा चमचे प्लास्टिक पेक्षाही बरे आहे छोट्या मुलांसाठी आणि आपल्यासाठी सुद्धा. हे बघा ॲक्युप्रेशरचा, हे बघा लाटणे सुद्धा आहे. आणि काय आहे हे बघा नेम प्लेट, वेल welcome.
नेमप्लेट आहे.
हे बघा डमरू आहे, घर आहे आणि ते ॲक्युप्रेशरचं ते दाखवा ना, कितीला आहे भाऊ ते? हा हा तीनशेला आहे. कमी करून देणार ना आले तर? हा, ते भाऊ म्हणतात कमी करून देणार. तर तुम्ही या आणि घ्या. ॲक्युप्रेशरचं खूप छान छान आहे. हे बघा, हे सुद्धा छान आहे.
हे काय आहे?
असं पाय हे करू शकतो, पाठीवर न फिरू शकतो. ॲक्युप्रेशर ते आहे ना, तसंच आहे ॲक्युप्रेशरचं.
अच्छा,
हे बघा, वाडगे सुद्धा मस्त आहेत. हे बघा लाकडी, हे बघा चमचे सगळ्या प्रकारचे आहेत. आणि आता म्हणतात ना की लाकडी फणी वापरा, केस गळ गळणं बंद होतं. तर हे बघा, मी नक्की विचारते, थांबा तुमच्यासाठी. फणी फणी कितीला आहे? साठला एक आहे बघा. आणि मी खूप व्हिडिओमध्ये बघितलं की लाकडी फणी वापरा, केस गळती कमी होईल. तर नक्की घ्या तुम्ही, मी सर नक्की घेईन. हे का स्मॅश करायचं असं. कितीला? एकशे वीसला आहे बघा, मस्तपैकी. कुठे कितीला आहे? हा, तीस तीस रुपयाला एक ना, तीसला बघा तडका देण्याचं.
फोडणी द्यायसाठी.
आता ना हे मोबाईल कोण नाही वापरत बघा, लहान मुलं ना आता खरे मोबाईल वापरतात. मुलं सुद्धा आता शहाणी झाली आहेत, खोटा मोबाईल घेणारच नाहीत, ते फेकून देणार आणि खरा मोबाईल घेणार. शीतल बघा गेली ड्रेसकडे. शीतलचं चप्पल आणि ड्रेस बस. काय कितीला ग स्कर्ट? दीडशे आणि अडीचशे रुपये. असं लांबून हा दाखव शीतल, लांबून. हा बघा, अडीचशेला मोठा घागरा आहे.
घेणार आहे मी येऊन.
अडीचशेला कमी करून देणार ना जेव्हा लोक येतील. नाही, फिक्स रेट आहे, भाऊनी सांगितलं फिक्स रेट आहे. आहेत हे बघा, हे दीडशेला आहेत आणि हे अडीचशेला आहेत. हा कसं नाचतो ना, सगळे खेळणी बिळणी घेतात, पण त्यांना कसं मुलांना त्या खेळण्याचं आकर्षण नाही. हा छान दिसते. कितीला विचार आता, आणि घेतली नाही ना मग ती बरोबर करेल. <laughs> बघा घातला हिने डोक्यावर, बघूया हिला आता. साठ रुपयाला आहे, खूप छान आहे. पण ही सगळी प्लॅस्टिकची भांडी तुम्ही आता हळदी कुंकू आलेत तर दहा दहा रुपयाला घेऊन जाऊ जाऊ शकता. मी ना या गाड्यांवर ना कधीच बसले नाही, मला खूप भीती, पोटात गोळा येतो. पण आत्ताची लहान मुलं ना कसे बिंदासपणे बसतात. बघा चिनी मातीची सगळी भांडी आहे, ज्यांना आवड आहे चिनी मातीची भांडी वगैरे,
मला आवड आहे.
आवड आहे तर घे आल्यावर.
पदाधिकारी.
इथे टाटा करूया यांना पन्नास रुपयाला फक्त पाच मिनिटासाठी. हा म्हणतोय पाच मिनिटं खूप कमी वाटतायत मला पन्नास रुपयाला, पण मुलं आनंद घेत आहेत तेवढ्या तेवढ्यात सुद्धा. आता चालू होईल.
आता गेले. चला, आता जत्रा संपलेली आहे आणि मी घरी चालले. आणि नक्की माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. पूर्ण व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्टॉल सगळे. आणि नवीन काय असेल तर मी नक्कीच दाखवलेलं आहेच. तुम्ही भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. आणि दरवर्षीप्रमाणे शीतल आलेली मला मदत करायला, तर thank you Sheetal, bye.